पुरस्कार भेटलेले आहेत. ह्यामध्ये आपण स्पेसिफिकली तीन विभागामध्ये काम केलेले आहे: शिक्षण, आरोग्य आणि महिला एवं बालविकास. महिला आणि बालविकासमध्ये आपण अंगणवाडीमध्ये पन्नास अंगणवाडीला मदर अडॉप्शन प्रोग्राम हे घेतला होता, ज्यामध्ये प्रत्येक अंगणवाडी ताईंनी एक ब्रेस्ट फिडिंग मदरला अडॉप्ट केला होता आणि पूर्ण सहा महिना त्यांना प्रत्येक ब्रेस्ट फिडिंगचे टेक्निक असो किंवा मुलाचं वेट कसं वाढवायचे, स्वतःची काळजी कसं घ्यायचे, ह्यामध्ये त्यांनी त्यांना अडॉप्ट केला, दत्तक घेतला. आणि त्यानंतर आपण एक महिन्यानंतर आम्ही सगळ्यांना बघायला मिळालं की ह्या मुलांच्या वेटमध्ये वाढ झालेला होता. ह्या आपण प्रायोगिक तत्वावर पन्नास अंगणवाडींच्या मेळघाट क्षेत्रामध्ये प्रयोग केला होता आणि आत्ता आपण ह्याला पूर्ण मेळघाटमध्ये विस्तार करणार आहोत. सिमिलरली शिक्षणामध्ये स्कॉलरशिपमध्ये मुलांचं पटसंख्या कसं वाढवायचे स्कॉलरशिप एक्झाम द्यायसाठी, त्यासाठी आपण एक वेगळा प्रयोग केला होता आणि जिल्हा स्तरावर कमिटी स्थापन केला होता. आपण सगळे जे सराव परीक्षा होतं ते पण क्लास सराव परीक्षा आपण क्लासरूममध्ये घेतला होता. यावर्षी आपलं जे क्लास फाईव्ह आणि क्लास एटचे स्कॉलरशिप एक्झाम झालं होतं, त्यामध्ये around thirty to forty percent वाढ आपल्याला भेटला, मुलं ज्यांनी स्कॉलरशिप एक्झाम दिली. आणि त्यानंतर आरोग्यामध्ये पण मिशन ट्वेंटी एट, ज्यामध्ये I M R आणि एम एम आर जे बालमृत्यू आणि मातामृत्यूची संख्या आहेत, हे पण खूप चांगल्या प्रकारे डिक्लाइन झालेलं आहे मेळघाटमध्ये, ज्यामध्ये अंगणवाडी आणि आशाताईंच्या कंटिन्युअस रिगरस फॉलोअपमुळे आपला महिलांच्या आणि जे बालमृत्यू आहे त्यामध्ये आपल्याला एक चांगलं घाट दिसलेलं आहे. हे सगळे प्रकरण जे आपण इनिशिएटिव्ह घेतलेले आहे, ह्यासाठी आपल्याला ह्या वर्षी बालस्नेहीचे पुरस्कार भेटलेले आहे. धन्यवाद.